Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद निवडणुकीत खटाव तालुक्यातील भाजपा व महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या बहुमताने निवडून येतील असा ठाम आत्मविश्वास कातर खटाव जिल्हा परिषद गटाचे भाजपा युतीचे उमेदवार धनंजय चव्हाण यांनी वडूज येथील आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी कातर खटाव पंचायत समिती गण उमेदवार वनिता दुबळे व दरुज पंचायत समिती गण उमेदवार हनुमंत बोटे यांच्यासह मलाही प्रचंड मताने निवडून द्यावं असं आवाहन उमेदवार धनंजय चव्हाण यांनी यावेळी केलं.
कातरखटाव जिल्हा परिषद गटामध्ये कातरखटाव आणि दरुज या दोन गणासाठी आमच्या कातरखटाव गणामधून वनिता दुबळे पंचायत समितीच्या SC कास्टमधून उमेदवार आहेत. त्याचबरोबर या दरुज गणामधून आमचे दुसरे सहकारी सातेवाडी गावचे एक युवा उद्योजक हनुमंतराव बोटे यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे. तसेच मी स्वतः जिल्हा परिषद गटासाठी येरळवाडी या गावामधून सर्वसाधारण प्रवर्गातून उमेदवार म्हणून उभा आहे. आम्ही तिघेही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत, उभे आहोत. खरं तर गेली 15-20 दिवस झालं सगळ्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे रणशिंग फुंकल्यानंतर अनेक इच्छुक या निवडणुकीसाठी इच्छुक होते उमेदवार, परंतु काही कारणास्तव कुणाची आशा कुणाची निराशा ह्या सगळ्या गोष्टी कालच्या छाननीच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या समोर आल्या. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये कोणतेही पार्टीतील अंतर्गत वाद नसून सगळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्या उमेदवारांना सगळ्या पार्टीतील पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी स्वीकारले. खरंच बऱ्याच जणांची इच्छा असताना भारतीय जनता पार्टीच्या वरच्या सर्वेनुसार या सगळ्या उमेदवारांना तिकीटं जाहीर झाली आणि त्यामुळंच आत्ता सगळ्या पार्टीमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्या उमेदवारांना पूर्ण तालुक्यातील जेवढे जिल्हा परिषद गट आहेत जे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढत आहेत, सगळ्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी निवडून देण्याचा निर्धार भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वांना सांगू इच्छितो. नक्कीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे आणि ती येण्यासाठी आम्ही कार्यकर्त्याच्या माध्यमातून, गावगावातील असणाऱ्या पार्टीच्या माध्यमातून ही निवडणूक अगदी ताकदीनं लढणार असून येणाऱ्या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर समोरील बटन दाबून तालुक्यातील जेवढे उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या माध्यमातून उभे आहेत, त्या सगळ्यांना निवडून देण्याचं या आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.